या दिवसामध्ये मेथी एकदम ताजी आणि फ्रेश भेटते, अगदी हिरवीगार अशी ताजी मेथी असते. आता आपण मेथी जरी आणून ठेवली घरामध्ये, फ्रीजमध्ये ठेवली तरी अगदी दोन ते तीन दिवस ताजी राहते, नंतर ती खराब होऊन कुजूनच जाते. पण अगदी एक चमचा तेल टाकून मेथी अशा प्रकारे जर तुम्ही करून ठेवला तर हा मेथीचा पदार्थ अगदी एक ते दीड महिना खराब होत नाही आणि केव्हा पण तुम्ही खाऊ शकता. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक जुडी मोठी मेथीची भाजी घेतली आहे, त्याची फक्त पानच घ्यायची, देठ घ्यायचे नाहीत, कारण आपण जे नाश्ता बनवणार आहोत त्यासाठी फक्त पानच लागतात आणि खराब पानं असतात ती बाजूला काढून टाकायची. आता इथे मी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि एकदम अशी बारीक चिरून घेतली. यामध्ये मोठे देठ असतील तर ते बाजूला काढून टाकायचे आणि एकदम बारीकच अशी चिरून घ्यायची. आता हे करताना एक जाड कढई ठेवून घेतली, त्यामध्ये एकच चमचा तेल टाकून ही मेथी फुल गॅसवर अगदी दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची. असं फुल गॅसवर परतण्यामुळे मेथीला पाणी पण सुटत नाही आणि त्याचा जो कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि मेथी चांगली कोरडी होऊन जाते. आता इथे बघाल तर कढईमध्ये अजिबात पाणी राहिलं नाही. या प्रकारे अशी फुल गॅसवर ही मेथी अगदी दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची. आता ही मी थंड करून घेते, कारण हे आपल्याला वापरायचे आहे थंड करूनच, त्यासाठी मी गॅस बंद करून टाकले आहे आणि थोडा वेळ पुन्हा परतून घेते, म्हणजे खाली ती चिकटणार नाही कढईला. अशा प्रकारे आता ही मी पूर्णपणे थंड करून घेते आहे. आता या मेथीच्या भाजीपासून नाश्त्याचा पदार्थ बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी एक चमचा म्हणजे दहा बारा मिरी घेतली आहे आणि एक चमचा जिरं घेतलं आहे. हे जर तुमच्याकडे पावडर फॉर्ममध्ये असेल तर तुम्ही पावडरमध्ये वापरलात तरी चालेल. एक चमचा मी ओवा घेतला आहे. आता हे मी आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, त्यामध्येच मी एक चमचा मीठ टाकून घेते आहे. हे सगळं असं मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे छान अशी चव येते आणि वास पण चांगला येतो. त्यामध्येच मी पाव चमचा हळद आणि एक चमचा कश्मीरी लाल तिखट घालते आहे. आता हे सगळं आधी बारीक करून घ्यायचं, कोरडंच बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये धने जिरे पूड घालून घेतली आहे आणि असं केल्यामुळे काय होतं, छान असा त्याचा सुगंध येतो. तुम्ही जर पावडर यूजचं असं वापरलात तर त्याला एवढा चांगला असा वास येत नाही, त्यामुळे अशी मिक्सरमध्ये बारीक करून जर वाटला तर पदार्थ पण चांगला लागतो. आता हा पदार्थ मी नाश्त्याचा करणार आहे, तो मी गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तुम्हाला जर इथे गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ वापरलात तरी चालेल. मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे आपण रोजच्या चपातीला वापरतो तेच, आणि त्यामध्येच मी अर्धी वाटी एकदम बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा घातल्यामुळे नाश्ता एकदम कुरकुरीत राहतो, अगदी महिना ते दोन महिने राहिले तरी तसाच्या तसा कुरकुरीत राहतो. आता हे मी मिक्स करून घेतले, त्यामध्येच कोरडा आधी हा मसाला टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेते. म्हणजे काय होईल सांगा, पिठामध्ये हे सगळं मीठ वगैरे मसाला जो आहे तो चांगला मिक्स होऊन जाईल आणि सगळ्या बाजूला हा मसाला चांगला लागला जाईल. अशा प्रकारे कोरडा असतानाच आधी मिक्स करून घ्यायचं. आता हे झाल्यानंतर इथे मी मोहन टाकणार आहे, त्यासाठी चार चमचे आपण जे पोह्यांसाठी वापरतो ना चमचे, तेच चमचे चार चमचे ते कडकडीत तेल गरम करून घेणार आहे. आता हे माझं जे भांडं आहे ते लहान पडलं, मला पीठ मळताना त्रास होईल म्हणून मी मोठ्या भांड्यात घेतलं. आता हे चांगलं कडकडीत असं तेल करून घेतलं आहे. थोडं थोडं टाकून चमच्याने आधी ढवळून घ्यायचं, म्हणजे पिठाला चांगलं लागलं जातं. असं मोहन घातल्या घातल्यामुळे पदार्थ एकदम खास्ता आणि कुरकुरीत होतो, छान असा क्रिस्पी होतो, तेल पण ओढत नाही. आता हे जे घातल्यानंतर पुन्हा हाताने असं छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं तेल सगळ्या बाजूला त्या पिठाला लागलं जाईल. अशी मूठ आवळल्यानंतर घट्ट मूठ आवळली जायला पाहिजे. अशा प्रकारे हे प्रमाण बरोबर आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा आणि चार चमचे तेल, एवढ्या पिठासाठी हे प्रमाण बरोबर आहे. आता आपण जी मेथी कोरडी करून घेतली आहे कढीमध्ये ते घालून घ्यायची. अशी कोरडी केल्यामुळे एक तर त्याचा कडवटपणा पूर्णपणे निघून गेला आहे आणि पाणी नसल्यामुळे आपण जो पदार्थ करू त्याला जास्त पाण्याचा वापर लागणार नाही आणि एकदम कुरकुरीत होऊन जाईल आणि मेथीचा जो सुगंध असतो तो पण यामध्ये उतरून जाईल. मेथी घालून आधी चांगलं मिक्स करून घेतले आहे आणि एका वाटीने मी पाणी घेते आहे. ज्या वाटीने मी पीठ घेतलेलं त्याच वाटीने पाणी घेते आहे. आता हे जे पीठ आहे ते एकदम घट्ट मळायचं आहे, अगदी पुऱ्यांसारखं पीठ मळायचं आहे. इथे जर तुमचं पीठ थोडं जरी सैल झालं किंवा नरम झालं तर आपला जो पदार्थ आहे तो खास्ता न होता तेलकट होऊन जाईल. त्यामुळे असं थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं. इथे मला सगळं पीठ मळण्यासाठी एकच वाटी पाणी लागलं आहे. आता हे तुमचं प्रमाणावर आहे. काही वेळा मेथीच्या भाजीमध्ये जर पाणी राहिलं तर हे इथे आपण जे पाणी वापरतो ते कमी वापरू शकता. आता हे माझं बरोबर एक वाटी इथे पाणी लागलं आहे. या प्रमाणामध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी रवा आणि एक वाटी पाणी घालून हे चांगलं मळून घेते आहे. आता हे मळताना आपण बघू शकता एकदम मी घट्ट मळते आहे, अजिबात सैल झालं नाहीये. आणि एक चमचा तेल लावून हे पुन्हा असं मिक्स करून घेणार आहे. थोडंसं असं तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ आपलं कोरडं पण पडत नाही आणि चांगलं तेल लागल्यामुळे आपल्याला लाटायला पण त्रास होणार नाही. अशा प्रकारे आता हे मळून मी दहा मिनिटं हे ठेवून देते आहे. दहा मिनिटांनंतर आपण बघूया. आता ह्याला साटा लावायचा आहे, त्यासाठी मी इथे तीन चमचे तूप घेतलं आहे. आता साटा लावताना कायम तूपच घ्यायचं, तेलाचा वापर नका करू. ह्या चमच्याने मी तीन चमचे तूप घेतलं आहे आणि ते दोन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर इथे तांदळाचं पीठ वापरला तरी चालेल किंवा आरा पावडर वापरला तरी चालेल. तूप मी फ्रीजमध्ये होतं, घट्ट होतं म्हणून थोडंसं गरम केलेलं आणि थंड करूनच ह्या पिठामध्ये ओतून घ्यायचं. असं करून घ्यायचं आणि एकदम छान असं त्याला फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळे काय होतं, फ्लफी होतं आणि आपण ज्यावेळी साटा लावू किंवा त्याला थर लावू त्यावेळी ते छान असे फुलले जातील. अशा प्रकारे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटात छान असं हे फुलून आलं आहे, बघू शकता क्रीमी झालं आहे एकदम. अशा प्रकारे क्रीमी व्हायला पाहिजे.
आता आपण जे पीठ घेतलं आहे ते पण चांगलं मळून घ्यायचं. पुन्हा एकदा छान असं घट्ट मळलेलं आहे, अशा प्रकारेच हवं आहे. आता एक गोळा घ्यायचा, आपल्या जो पोळपाटावर राहील एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि पातळ अशी पूर्ण लाटून चपाती घ्यायची, एकदम पातळ लाटायची चपाती. आणि ज्याप्रमाणे मी दाखवते त्याप्रमाणे साटं लावून त्याला फोल्ड करून घ्यायचं. हाताने चांगलं पसरून असं लावून घ्यायचं, त्यामुळे सगळीकडे चारी बाजूला चांगलं लागलं जातं. चमच्याने लावायला गेला तेवढं चांगलं होत नाही. आणि चाळणीच्या साहाय्याने आपण पीठ पसरून घ्यायचं. इथे मी गव्हाचं पीठ वापरलं आहे, तुम्ही मैदा पण वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ पण कोरडं वापरून घेऊ शकता. ह्या प्रकारे आधी फोल्ड करून घ्यायचा, मधोमध दोनदा दुमडून घ्यायचं समान असं, आणि चांगलं असं पुन्हा थोडंसं असं हे आपण जे कॉर्नफ्लॉवर आणि तूप मिक्स केलं ते लावून पीठ असं पसरून घ्यायचं, म्हणजे आपण जे फोल्ड करू ते छान असे लेअर तयार होतील. पुन्हा एकदा उलटं दुमडून घ्यायचं. मी दुमडताना स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजताना चांगलं जाईल, नाहीतर गो तुमचा गोंधळ होईल. आणि पुन्हा हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. जिथे आपण फोल्ड केलं आहे तिथे हलक्या हाताने लाटून घ्यायचं. जास्त जोर देऊन जर लाटायला गेला तर ते आपल्या कळ्या ज्या असतात किंवा पाकळ्या खुलणार नाही आणि मोकळा नाश्ता होणार नाही. तूप आणि जे कॉर्नफ्लॉवर आहे ते लावून घ्यायचं. पुन्हा पीठ कोरडं टाकून घ्यायचं. अशा प्रकारे मी दोनदा हे करून घेतलं आहे. आणि हे बरोबर पुन्हा फोल्ड करून त्यावर दुसरी जी पट्टी आहे त्याला साटा लावून म्हणजे तूप लावून आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण जे आहे ते लावून पुन्हा असं दुमडून घ्यायचं. अलगद हाताने लाटणी फिरवून घ्यायची. इथे लाटताना मात्र अलगद हाताने लाटायचं, जोर देऊन लाटू नका. जोर दिला तर त्या पाकळ्या मोकळ्या न होता घट्ट चिकटून राहतील आणि हा जो नाश्ता आहे तो चांगला खास्ता नाही होणार. बाजूच्या कडा आधी काढून टाकायच्या. थोड्याशा अशा एका इंचाच्या आकाराच्या किंवा एका बोटाच्या आकाराचे एवढ्या अशा तुकडे करून घ्यायचे. इथे जास्त पण करून घ्यायचे नाही, जेवढं एका लेअरचे कराल तेवढ्याच हे कापून घ्यायचं. इथे जर जास्त करून ठेवला थोड्या वेळाने हे चिकटून जाणार एकामेकाला आणि चांगले फुलणार नाही. एका बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवते आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस स्लो करून घ्यायचा आणि ह्या ज्या आहेत नाश्ता तो आपण हळूहळू टाकून घ्यायचा. इथे मी मैद्याचा अजिबात वापर केला नाहीये, त्यामुळे मुलांना नाश्त्याला द्यायला एकदम छान, चहाबरोबर के खायला किंवा मुलांना टिफिनमध्ये द्यायला एकदम चांगले लागतात. अगदी महिनाभर राहिले तरी खराब होत नाही आणि एकदम चवीला भन्नाट लागतात. जी मुलं मेथीची भाजी नाही खात ती लोकं आवडीने खातात, अगदी कुरकुरीत असे होतात, खारीसारखे होतात, अजिबात तेल राहत नाही. आणि एकदा जर करून ठेवला तर महिनाभर तुम्हाला बघायला नको. प्रवासामध्ये न्यायचं असेल तर एकदा नक्की करून बघा. मेथीच्या सीझनमध्ये खूप भाजी येते आणि त्यावेळी आपण भरपूर प्रमाणात आणल्यानंतर काय करायचं हा विचार करण्यापेक्षा असा एकदा नाश्ता करून नक्कीच ठेवू शकता. बघू शकता इतके छान असे ह्याचे लेअर सुटले आहेत आणि चवीला पण खूपच छान होतात. गॅस स्लो करून तळून घ्यायचं, एकदम पण स्लो ठेवायचं नाही, नाहीतर ते लेअर आतमध्ये तुटले जातात किंवा सुटले जातात आणि तेल ओढलं जातं. अशा प्रकारे हा मेथीचा नाष्टा मी करून घेतला आहे. बघू शकता एकदम सगळ्या बाजूने खुलून अशा पाकळ्या दिसत आहेत, क्रंची होतात, अगदी कुरकुरीत होतात आणि खास्ता होतात. महिनाभर राहिले तरी खराब होणार नाही. डब्यामध्ये द्यायला, चहाबरोबर खायला ते एकदम छान लागतात. आणि एक मी तुम्हाला तोडून दाखवते, त्याचा तुम्हाला आवाज कळेल किती छान आला आहे आणि कुरकुरीत आहे तो. तुम्ही इथे बघू शकता अजिबात यामध्ये तेल राहत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही करून ठेवलात तर महिनाभर हा नाश्ता चालतो. चला मग हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.